नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या कापूस पिकाचा आहे साधारण 100वा दिवस. 100वा पण नाही आहे, 97, 96, 97वा दिवस आहे. आणि आपण आज आपला नारळ जो आहे हा फोडलेला आहे. आपलं जे इथं जे क्षेत्र आहे साधारण 1.25 एकर हे एक पूर्ण क्षेत्र आहे. याच्यामध्ये आणखी बरंच काढणे बाकीचे आहे. तर साधारणतः एक 6 ते 7 किलोपर्यंत आपण आत्तापर्यंत काढला आहे. जेमतेम फारसं जास्त काही नाही आहे, काही ठिकाणी 2-2 3-3 बोंड आहेत. पण आता जी काढणी सुरू झाली आहे त्याच्यानंतर आपल्याला आणखी समस्याला सामोरं जायचं आहे. तर ती समस्या कोणती येऊ शकते आणि त्याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करायची त्याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छोटासा व्हिडिओ असणार आहे परंतु अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता तारीख आहे जवळजवळ 22-23 सप्टेंबर आणि पुढचा महिना होतोय ऑक्टोबर. आता हीट ही वाढायला लागली आहे. जशी हीट वाढेल तसा पाऊसही वाढेल आणि दमट वातावरणसुद्धा तेवढंच तयार होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या पिकावर येणारी पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, त्यासोबत लष्करी अळी ही सुद्धा असेल, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला याच्यावर स्प्रे घेणं खूप गरजेचं पडणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी वेगवेगळे स्प्रे घेतले, त्याच्यामध्ये प्रोफेक्स सुपर असेल, डॅनिटॉल असेल किंवा इतर आणखी वेगवेगळ्या कंपन्यांचे 3-3 कॉम्बिनेशन असलेले कीटकनाशक असतील, भरपूर काही फवारणी केल्यात. पण मग आता नक्की फवारणी काय करावी की जेणेकरून आपल्याला या कोणत्याच समस्या जाणवणार नाहीत. म्हणजे पांढरी माशी नाही किंवा थ्रिप्स नाही, लष्करी बोंडाळी नाही, याचा कोणताच प्रादुर्भाव आपल्याला जाणवणार नाही. याच्यासाठी आपल्याला कोणती फवारणी करायची आहे? तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचं आहे एक गॅस पॉयझन. गॅस पॉयझनमध्ये आपण फेंडाल हे वापरू शकता. फेंडाल वापरताना साधारण 1.5 ते 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. त्यासोबत आपल्याला एक चांगल्या प्रतीचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशकमध्ये तुम्ही मागचं कोणतं जरी घेतलेलं असेल तरी हे शेवटचं बुरशीनाशक आपलं असणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हारू या बुरशीनाशकाची वापर करायची, ज्याच्यामध्ये आपल्याला सल्फरसुद्धा पाहायला मिळतो. आणि हाच सल्फर आपल्याला कधी साधारणतः 50% कापूसाचे बोंड तयार झाल्याच्या नंतर जे काही 50% बोंड आपले राहणार आहेत, पाते राहणार आहेत, ते बोंड आणि त्या बोंडाच्या वजनवाढीसाठी सुद्धा याचा आपल्याला फायदा होणार आहे. त्यासोबतच आपल्याला 05234 या वॉटर सोल्युबल खताचा वापर करायचा आहे. 05234मुळे आपली जी काही बोंड फुगवण थांबलेली असेल ती चांगल्या प्रकारे चालू होईल. तर एकंदरीत हा स्प्रे जो आहे आपल्याला आजपासून साधारणतः 10 दिवसाच्या किंवा 15 दिवसाच्या अंतरापर्यंत आपल्याला याचा स्प्रे घ्यायचा आहे. 15 दिवस पण नाही, अमावस्येच्या साधारणतः 2-3 दिवसापर्यंत आपण हा स्प्रे घेऊ शकतो किंवा आपल्याला तो घेणं गरजेचं आहे. हा जर स्प्रे आपण घेतला नाही तर आपल्या कपाशीला एक वेळ अशी येऊ शकते, म्हणजे मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार सांगतो, एक जरी दिवस आपलं वातावरण खराब झालं तर या एका वातावरणामध्ये आपली 50% जी बोंड आहेत, म्हणजे जी पाते अवस्थेमध्ये जी पाते आहेत ही पूर्णपणे खराब होऊ शकतात. म्हणून आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे आणि हा जसं वातावरण आपल्याला मोकळं मिळेल तसा हा स्प्रे घेत चला. त्यासोबतच तुमची काढणी चालू झाली आहे का किंवा तुमचे बोंड तयार झालेत का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.